नमस्कार मंडळी, आलेलो आहोत परत. आज आपण आत्ता आपण डिस्कस करणार आहोत probably the most popular team in the IPL. आपल्या सगळ्यांचीच म्हणजे तशी फार फेवरेट आणि जेव्हा लहान होतो तेव्हा तर पहिली फेवरेट सचिनची टीम म्हणजे Mumbai Indians. सो हा, अर्जुनची टीम, हो, Mumbai Indians.
अर्जुनची टीम आता अर्जुनची टीम.
Mumbai Indians ज्यांनी जसं बऱ्याच गोष्टी फिक्स असतात जगात, sun rising in the east वगैरे म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी, तसं एक गोष्ट फिक्स असते की एक 30 लाख ठेवलेले आहेत ते इव्हेंच्युअली त्यालाच जाणार आहे. जसं रिसेंटली लेब्रॉन जेम्सच्या टीमनी लेब्रॉन जेम्सच्या मुलाला घेतलं, तसंच मुंबई इंडियन्सनी परत एकदा अर्जुनला घेतलं आणि यावेळी कोणी 30चे 40 लाख करायला पण गेलं नाही, तसाच त्यांना मिळून गेला शेवटच्या राऊंडमध्ये, जसं शेवटचा जो फास्ट ट्रॅक ऑप्शन मध्ये. सो ती एक न्यूज होती. पण on a serious note, Mumbai इंडियन्सला आज डिस्कस करणार आहोत. One of the most success joint most successful team in the IPL. खतरनाक स्क्वॉड, मेजॉरिटी यंगस्टर्स टीम इंडियाला प्रोड्यूस करून दिलेले आहेत. आणि येट अगेन ह्या ऑक्शनमध्ये त्यांच्यासमोर एक खूप मोठा चॅलेंज होता की ऑक्शनच्या आधी की एक कोर मेंटेन करायला पाहिजे जो, आणि आत एकदम इनफायटिंग चालू होती, फुल रॉयल रंबल चालू होती, हा जाणार का तो जाणार का, लास्ट इयर कॅप्टन बनवला बदलला, धावे आले, बऱ्याच गोष्टी होत्या. But in spite of all that जगाने दाखवलं की टीम बॉन्ड वगैरे सगळं सेकंड आहे, पण पैसा आणि अंबानी किती मोठी गोष्ट आहे. त्यांनी पाचही जणांना गळ्यात गळे घालून टेस्ट सिरीजच्या मध्ये एका हॉटेलमध्ये आणून फोटोशूट करवलं आणि इव्हेंच्युअली फक्त 45 करोड रुपये घेऊन ते ऑक्शन मध्ये गेले. स्क्वॉड शेअर करतो आणि मग त्याच्यानंतर आपण बोलूया की ते 5 जण एवढी स्ट्रॉंग इंडियन कोर घेऊन कशी team Mumbai Indians have managed to build.
By the way, Mukesh Choudhary चेन्नईनीच घेतलाय. पण ठीक आहे. मुंबईचं ऑक्शन I guess चांगलं झालं. त्यांना जे पाहिजे होते त्यांनी फार आताताईपणा केला नाही. पहिल्या दिवशी शांत बसले होते. त्यांनी दुसऱ्या दिवशी मेजॉरिटी ऑफ the buying केलं. जे कोणते फास्ट बॉलर्सच्या सेटमध्ये फक्त त्यांनी ट्रेंट बोल्टला उचललं होतं. जोफ्रा आर्चरसाठी ऑल इन गेले होते, मग नंतर डायरेक्ट ट्रेंट बोल्टला. पण बाकी ते गप्पच बसले होते ॲज गुड ॲज पहिल्या दिवशी. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी जरा शॉपिंग करून चांगले चांगले प्लेयर्स घेतले, जसं अल्ला गझनफर असेल किंवा रीस टॉपली असेल किंवा त्यांचा सगळ्यात मला वाटतं चांगला बाय ठरला असेल दीपक चहर, जर तो फिट राहिला तर. नमन धीरला परत घेतलं आणि सगळ्यात बेस्ट बाय मुंबईसाठी ठरला will Jacks.
Will Jacks.
मुंबईला एक कुठला तर एक बॅट्समन फक्त पाहिजे होता जेमतेम, तो त्यांना मिळून गेला विल जॅक्सच्या स्वरूपामध्ये. 2-3 मला या टीम्स मध्ये कमी वाटतायत.
एक म्हणजे विकेट किपर असा काही फार ग्रेट नाही. दोन ऑप्शन्स आहेत म्हणजे त्यांच्याकडे, एक तर तो रायन रिकल्टन आहे आणि दुसरा आपला रॉबिन मिन्स आहे. सो आता ते कोणाला खेळवतील, कुठे खेळवतील, कसं खेळवतील ह्याचं मला माहित नाही. पण ओव्हरऑल बॉलिंग त्यांनी सॉलिड केलेली आहे. ॲज युजल त्यांनी स्पिनर्स मध्ये फक्त एकच स्पिनर ठेवलाय. बाकी मला स्पिनर्स ॲज सच कोण दिसत नाही. म्हणजे सगळे मिचेल सँटनरला घेतलंय, पण तो ओव्हरसीज कंटेन्शन स्पिनर, दोन ओव्हरसीज स्पिनर्स खेळू शकतील की नाही माहित नाही रेग्युलर स्क्वॉडमध्ये.
कसा खेळेल, काय खेळेल.
सो तो एक थोडा मला प्रश्नचिन्ह वाटतोय. पण बाकी एक सॉलिड ऑलराऊंडर त्यांच्याकडे ऑलवेज रिटेन्ड होता, तो एक खूप प्लस पॉइंट राहतो. पण ठीक आहे, तुझ्यासाठी सगळ्यात चांगला बाय कोण होता त्यांच्यासाठी?
सगळ्यात चांगला बाय तर मला वाटतं ट्रेंट बोल्टच होता. कारण to be very frank, Rabada आणि ट्रेंट बोल्टच असे दोन फॉरेन प्लेयर्स होते किंवा फॉरेन बॉलर्स होते जे फर्स्ट स्पेलमध्ये तुम्हाला जरा घाबरवू शकतात. आणि त्यात ट्रेंट बोल्ट तर we all know की फर्स्ट ओव्हरमध्ये हायेस्ट नंबर ऑफ विकेट्स होते. सो ह्यांच्याकडे बुमरा बरोबर ट्रेंट बोल्ट येणं आणि त्याला टार्गेट करून घेणं मला वाटतं मास्टर मूव्ह. आणि मी बाकी प्लेअर, बाकी टीम्सना खूप मूर्ख समजतो की ह्यांना ट्रेंट बोल्ट 10 करोडच्या आत घेऊन दिला, which was I 12.5 crore.
नाही नाही, 12.5 crore.
पण तरी म्हणजे I would have still gone maybe higher for him जर माझ्याकडे ह्यांच्याकडे.
RR फक्त RR गेली ना, पण RR आधीच जोफ्रा आर्चर वरती 12.5 उडवून मोकळे झाले होते. म्हणजे त्याच्यात पण मुंबई आणि RR ची स्पर्धा झाली, ह्याच्यात पण मुंबई RR.
दोघांपैकी एक एकच कोणाकोणाकडे जाणार होतं, त्याच्यात तर काय म्हणजे डाऊटच नव्हता. But I feel Trent Boult is their best buy because last year जिथे मुंबई इंडियन्सनी स्ट्रगल केलं was bowling to a large extent, की ते लोक त्या फर्स्ट स्पेल मध्ये बुमरा नंतर they had all the youngsters. तर ते ट्रेंट बोल्ट एक खूप मोठी गॅप भरतो. आणि ओव्हरऑल मला वाटतं त्यांनी स्मार्ट बाईस केले. म्हणजे ट्रेंट बोल्ट सोडून असा कोणताच प्लेअर नव्हता ज्याच्यासाठी बेसिकली त्यांनी ओव्हरपे केलंय किंवा त्यांना कोणी चुना लावलाय किंवा प्लेअर वाढवून चिपकवलाय, असा कोणच नव्हता. आणि सर्वात मला बाकी टीम स्टुपिड वाटतात in terms of Ryan Rickelton, कारण SA T20 मध्ये Ryan Rickelton was the highest scorer with the highest strike rate for MI Cape Town. आणि खूप जास्ती न्यूज होती की MI Cape Town मधनं तो रिटेल म्हणजे मुंबई इंडियन्स त्याला टार्गेट करणार आहे, पण कोणी त्याच्यावरती एक बीडही नाही केली, 4 पैसेही नाही वाढवले.
स्टडी करून की बाबा मुंबईचे चार पैसे घालवूया. तो ज्या बेस प्राइसला आला त्याच बेस प्राइसला Mumbai Indians 1 करोड होतं मला वाटतं का 75 लाख, तर त्या 75 लाखात का 1 करोड मध्ये
50 लाख मला वाटतं.
50 लाख, तर त्या 50 लाखामध्ये त्यांना एक ओपनर, फ्री ओपनर देऊन टाकला. म्हणजे 50 लाखाचे 1 करोड, 1.5 करोड, ऍटलिस्ट 2 करोड पर्यंत तरी कोणीतरी घेऊन जायला पाहिजे होतं. तो ट्रबल Mumbai Indians, पण ते झालं नाही. आणि जर तो चांगला कीपर असेल, स्टार्ट चांगली मिळाली तर मला वाटतं he will solve a big problem किपिंगचा आणि ओपनिंगचा फॉर Mumbai Indians. सो ते एक मला हे वाटलं.
ठीक आहे. ऑन that note me playing 11 मुंबईची
येस.
सांगायचा प्रयत्न करतो. रोहित शर्मा ओपनर. मला रायन रिकल्टन बद्दल एवढं माहित नाही, म्हणून मी मे बी तो एक फॉरेन स्लॉट वाचवून ठेवीन आणि तो मी ह्याच्यावरती स्पेंड करीन, will Jacks वरती. पण <clears throat> रॉबिन, हा, आणि रॉबिन मिन्स कडनं किपिंग करवीन.
त्याला ओपन करवशील.
पण जर तो खरोखरी चांगला असेल तर मग मे बी रायन रिकल्टनला खेळवता येईल. पण म्हणजे ते कॉम्बिनेशन जरा बघावं लागेल.
ठीक आहे.
आणि ते फास्ट बॉलर्स मध्ये उलट सुलट करता येईल मग.
मिडल ऑर्डर तर सॉर्टेड आहे तिथे सरळ.
मिडल ऑर्डर तर हो, मिडल ऑर्डर सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, मग हार्दिक पांड्या, नमन धीर आणि मग रॉबिन मिन्स येईल. मग त्यानंतर बॉलिंगमध्ये दीपक चहार, ट्रेंट बोल्ट, जसप्रीत बुमरा, एक स्पिनर अल्ला गझनफर आणि मग त्यानंतर इम्पॅक्ट मे बी करण शर्मा येईल. मग त्यानंतर त्यांच्याकडे अजून
म्हणजे तीनच फॉरेन प्लेअर खेळवून पण एकदम त्याची प्लेइंग 11 एकदम स्ट्रॉंग आहे.
त्यांना हो. आणि मग मला असं वाटतं की जर तुम्हाला तो ऑलराऊंडर स्लॉट भरायचा असेल, थोडी बॅटिंग लांब करायची असेल तर मिचेल सँटनर येऊ शकतो. तो खूप स्मार्ट T20 player आहे. मग जर तुला ते नसेल करायचं तर मग रायन रिकल्टनला खेळव आणि मग इंडियन मध्ये करण शर्मा आहे. सो असे सगळे ऑप्शन्स आहेत.
हो, ते आहेच. आणि मेन म्हणजे ह्यांचं काय की तो कोर पण खूप स्ट्रॉंग होता, ते त्यांनी गॅप चांगली भरली. पण दोन त्यांनी रायवल टीम म्हणजे वर्षोनवर्ष सीएसकेचा स्टॅम्प असलेला एक Deepak Chahar, who is if fit a great problem solved for someone like Mumbai Indians, कारण ती गॅप भरतो.
सो 2 जण आहेत गॅप भरणारे, म्हणजे हार्दिक पांड्या आणि दीपक चहर बघायला गेलं तर. आणि you have Mitchell Santner. So 2 CSK एकदम लॉयलिस्ट त्या लोकांनी घेतलेले आहेत. So that is also great great addition. फक्त मला I was quite surprise की लास्ट थोडे वर्ष एवढा चांगला स्पिनर मिस करून पण they did not go for a quality Indian spinner म्हणजे. सो I hope की अल्ला गझनफर ते फील करेल. आतापर्यंत तर तो सक्सेसफुल राहिलाय. But yeah, I mean young player, एवढी मोठी हे काय अपॉर्च्युनिटी हे वगैरे, I think थोडा वेळ लागेल बिल्ड व्हायला अजून गझनफरला.
हो, नक्कीच, नक्कीच, नक्कीच. पण ओव्हरऑल ह्यांच्याकडे एकच थोडा डिसएडव्हान्टेज आहे की जर <clears throat> त्यांचा let's say Suryakumar Yadav injure झाला किंवा तिलक वर्मा इंजर झाला तर त्यांच्या जागी कोण खेळ?
एक राज अंगद बावा होता ना, तो अंडर 19 वर्ल्ड कप विनर, त्याला पण ह्या लोकांनी घेतलंय, but he has also not been in the news recently.
तो पंजाबमध्ये होता, पण तो all-rounder.
So माहित नाही त्याचा पण फॉर्म कसा आहे, but it could be a good opportunity.
हो. म्हणजे बघ ना कोण आहे, म्हणजे बघ ना, कृष्णन श्रीजीत, राज अंगद बावा, सूर्यनारायण राजू, अर्जुन तेंडुलकर, विघ्नेश पुथूर. तो फॉरेन मध्ये पण बेवन जेकब्स माहित नाही आपल्याला, लिझार्ड विल्यम्स एकदम ordinary player आहे, तो आपण बघितलाय.
South African pacer, हो, तो आहे. हा.
स्पिनर्स मध्ये पण त्यांच्याकडे करण शर्मा आहे. फास्ट बॉलर्स मध्ये एक फास्ट बॉलर्स मध्ये त्यांच्याकडे रिस टॉपली चांगला ऑप्शन आहे, जो प्लेइंग 11 मध्ये मोस्टली खेळणार नाही.
अश्वनी कुमार.
पण अदर दॅन that असं थोडं वीक वाटतं. सो त्यांचे जर फिट राहिले, हा, जर फिट राहिले तर सॉलिड आहे.
हा, म्हणजे कोण इंजर्ड नाहीच व्हायला पाहिजे. ते तर काय त्यांच्याकडे
जर कुठलाही एखादा प्लेअर अनफिट झाला तर लगेच गणतील ते.
हो, हे 12 लोक खेळत राहिले तर they have a very strong team. पण तेच आहे की जसं रोहित शर्माला मध्ये थोडी रेस्ट देतील तर तिकडे येऊ शकतो तो रायन रिकल्टन आणि मग he can open with someone like a Will Jacks वगैरे. पण तेच आहे की बुमराला 14 मॅच खेळायला लागणार, हार्दिक, तिलक आणि स्काय सगळ्यांना 14-14 मॅच खेळायला लागणार आहेत. To bring great great result.
ठीक आहे. Mark किती देशील?
मी आता चेन्नईला 8 दिले ना मार्क. मी ह्यांना तेच आहे की I wish they had taken an Indian spinner, पण मी ह्यांना पण 8 मार्क देईन because they have a strong 12.
आणि फर्स्ट 4 मध्ये येणार की नाही?
Mumbai Indians येणार. येस.
तू चेन्नईला हो म्हणालास का नाही म्हणाला?
नाही, चेन्नईला नाही.
ओके. माझ्यासाठी मुंबई इंडियन्सला मी चेन्नईला 7.5 दिलेले, Mumbai Indians 8.5 आणि माझ्यासाठी टॉप 4 मध्ये येणार.
करेक्ट. माझ्यासाठी पण येणार ते लोक, कारण they are too good a team to miss out on back to back IPL playoffs.
तसे झालेत बॅक टू बॅक ऑलरेडी, पण एनिवेज ठीक आहे, चला. ऑन That note, Jai Hind, Jai Maharashtra.
चालेल.
पुढचा आपण व्हिडिओ करतोय RCB साठी.